तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याची. उद्धव ठाकरे सध्या 4 दिवसीय मराठवाडा दौऱ्यावर आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी ठाकरे सध्या संवाद साधतायत. नुकतंच त्यांनी पैठणच्या नांदूर गावातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आपल्याला सरकार ताब्यात घ्यावं लागेल असं मोठं वक्तव्य ठाकरेंनी केलंय. आपल्याला सरकार ताब्यात घ्यावं लागेल असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आपल्या धारानगरीमध्ये सर्व शेतकरी बांधवांशी
कर्जमुक्ती होईपर्यंत सरकारला दाराबाहेर ठेवा, जेव्हा हाक देईन तेव्हा आंदोलनाला तयार राहा असं आवाहन सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलंय.
100% सर्व मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे 100% नुकसान या ठिकाणी शेतकरी बांधवांचं झालेलं आहे.
अभ्यास कसला करताय? परदेशी समिती नेमली. कोण परदेशी म्हणजे आपले प्रवीण परदेशी माहिती आहे, पण मुद्दाम म्हटले परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार. कसला अभ्यास करणार? मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एकवटला होता असं वाटलं होतं गेल्या आठवड्यात, मला वाटलं काहीतरी होईल, पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोपऱ्याला गुळ लावला. कधीची तारीख दिली आता? 30 जून. आज महिना काय सुरू झाला? पहिलं कर्ज फेडलंय, फेडण्याची ताकद आहे, जमीन खरडून गेले, त्याच्यामध्ये माती मिळाले. बरं मला एक खरोखर सांगा, मी याच्यात परत सांगतो, राजकारण करायला आलो नाही. जे काही पॅकेज जे अर्धवट आहे, म्हणजे नाहीच आहे पॅकेज, ही थट्टा आहे. मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होईल. आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी करतात? आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का? खरीपाचं कर्ज मिळणार का? आणि जर मिळालं आणि 30 जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग 30 जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे? नाही फेडणार कशा झालाच, पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे हे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं. आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे? आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल आणि ते घेण्यासाठी शेतकरी म्हणून एकवटा आणि ती जी काही ताकद आहे तिची वज्रमूठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती, ही एकदा जोरात बोला, कर्जमुक्ती 50,000 रुपये हेक्टरी, आणि ते मिळत नाही तोपर्यंत सरकारला दार उघडं करायचं नाही, सरकारला दाराच्या बाहेर ठेवायचं. मंजूर? मग ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेन त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.
Zee 24 Taas.